कोणाचा दबाव नाही. देवेंद्र फडणवीस डबल गेम करतायत. चित बी मेरी पट बी मेरी. देवेंद्र फडणवीस जर तुम्ही आपल्या मंत्र्यांना पीए मी देईन तो, OSD मी देईन तो, PS मी देईन तो, सेक्रेटरी मी देईन तो, अशा पद्धतीचे देवेंद्र फडणवीस जर आपल्या मित्रपक्षाच्या मंत्र्यांना दबावाखाली ठेवू शकतात, ते देवेंद्र फडणवीस यांच्यावर कारवाई करू शकत नाहीत का? कारवाई करू शकतात. पण देवेंद्र फडणवीस हे चलाक आहेत, ते डबल गेम करतायत, ते भ्रष्टाचारांना पाठीशी घालून त्यांची सहानुभूती मिळवतायत आणि बाहेर वातावरण असं निर्माण करतायत की मला सगळं स्वच्छ पाहिजे, चांगलं पाहिजे, पण माझा नाईलाज आहे. देवेंद्र फडणवीस चलाक आहेत.
मग या मंत्र्यांच्या आंदोलनामध्ये देवेंद्र फडणवीसांवर पण आंदोलन आहे का तुमचं? भास्करजी, देवेंद्र फडणवीसांच्या विरोधामध्ये पण आंदोलन आहे का हे तुमचं? भास्करजी, देवेंद्र फडणवीसांविरोधात पण हे तुमचं आंदोलन आहे का? म्हणजे देवेंद्र फडणवीसांविरोधात पण हे तुमचं आंदोलन आहे का भास्करजी? भास्करजी, देवेंद्र फडणवीसांविरोधात,
महाराष्ट्राच्या सरकारच्या विरोधात आमचं आंदोलन आहे, देशाच्या सरकारच्या विरोधात आंदोलन आहे. म्हणजे महाराष्ट्राचे प्रमुख कोण आहेत? महाराष्ट्राचे प्रमुख कोण आहेत?
पण भ्रष्टाचारात त्यांचं नाव नाही आलं, त्यांच्या विरोधामध्ये वाद कुठला झाला नाही,
महाराष्ट्राचे प्रमुख कोण आहेत? देवेंद्र फडणवीस आहेत.
पण भ्रष्टाचारात त्यांचं नाव नाही आलं.
त्यामुळं सरकारच्या विरोधात आंदोलन आहे. त्यामुळं देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात देखील आमचं आंदोलन आहे. तुम्ही एवढी देवेंद्र फडणवीसांची काळजी करू नका.
भ्रष्टाचारात कुठे नाव नाही आलं? भ्रष्टाचारात त्यांचं नाव नाही आलं.
तुम्ही फार फार देवेंद्र फडणवीसांची काळजी करू नका.
भ्रष्टाचारात त्यांचं नाव नाही आलं.
तुम्ही फार काळजी करू नका त्यांची.
त्यांच्या विरोधातला भ्रष्टाचार उघड करणार का देवेंद्र फडणवीसांचा?
कोणाच्या? त्याची काळजी तुम्ही पण घ्या, सगळी आमच्यावर जबाबदारी टाकू नका.
मनसे तुमचा मित्रपक्ष आहे, इथं आंदोलनामध्ये सहभागी होताना पाहायला नाही मिळाला. महत्वाच्या मुद्द्यांवर तुमच्यावर सोबत देण्याचं, महत्वाच्या मुद्द्यांवर तुम्हाला सोबत करण्याचं मनसेचं आश्वासन आहे किंवा तसं म्हटलं जातं.
मा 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 इथून इथून इथून. ए विकी,
महत्वाच्या मुद्द्यांवर एकत्र आंदोलन करण्याच्या संदर्भामध्ये,
अरे सीमा, हो तू मगापासून उभी आहेस, कशी आहेस, बरी आहेस? आई बाबा वगैरे गेले आता. तू सध्या कुठे राहत? आणि मग दिगू वगैरे बरं चाललंय? येतो एकदा घरी येतो. बरी आहेस तू? तुला मुलं बाळ किती? वा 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 वा.
महत्वाच्या मुद्द्यावर एकत्र आंदोलन करता मनसे बरोबर. मनसे या आंदोलनाच्या वेळेस इथं आलेलं पाहायला
एक मिनिट, ही आमची पोरगी.
अहो मॅडम, असं काय ए नाही नाही, त्या विचारू दे. वेगळा प्रश्न हा तुमचा नाही. हे आंदोलन कोणाचं आहे? मग तिथे मनसे कशी असेल?
नाही, पण मग मराठीच्या मुद्द्यावर तर एकत्र येऊन
तो विषय असा आहे की काही मुद्दे हे समांतर होते.